आता कापूस लावायचे आता.
कापूस लावायचा.
हा, केळ.
हा का? काय रे, काय झालं?
अरे काय झालं म्हणजे, चायला तिच्या मागं लागून लागून ना पाय दुखायला लागले माझे, पण ती काय पटायला तयार नाही. गेलो बोलायला की निघून जाती आणि हा लांब जाऊन बघती परत, कळतच नाही तिच्या मनात काय आहे ते. तुम्हीच सांगा मला राव, काय करायला पाहिजे मी? हा,
अरे तुम्हाला एक आयडिया देऊ का?
तुझ्याकडनं आयडिया?
हो.
चायला सांग.
दारू पिऊन जावा एकदा.
ए पागल झाला काय रे, तुझ्यासारखं बेवडं बनवायचं का मला? हा,
अरे जाऊन तर बघा दारू पिऊन एकदा.
अरे त्यांना काम होत असतात का मग?
हा
होते मग बघ.
होते होते जाण.
हायला सगळेच बोलायला लागले.
पिऊन तर बघता एकदा.
होईल ना काम पण नक्की?
हा होईल.
हा, नक्की होईल.
चायला पेली नाही रे कधी?
होईल होईल, नक्की होईल.
होईल ना?
हा, नक्की होईल.
आता तुम्ही सगळे एवढे म्हणताच आहेत तर आता घेऊनच बघतो. आगाग व्हायला लागली रे.
पर्यंत पिले ना?
हा पहिल्यांदा पिली, डोकं भणकाय लागलं रे बाबा.
होईल होईल. हा हा, नंतर त्रास होईल.
कळ्यान झाले काय करावं. येडाय का तिच्या मागं फिरायला एवढा दिवस? हा लय दिवस झालं. अरे तुला सांगतो, माझे दोन बुट घासून गेले रे. दोन महिने झालं मागं लागलोय. एकदा बोलाय गेलो पळून गेली, दुसऱ्यांदा बोलायला गेलो थांबलीच नाही. आता काय करतो, मला माहिती ती मळ्यात गेली. हा जातो मळ्यात आणि ना नाही बोललो ना तिला तर मग म्हणा एका बापाची अवलाद नाही, नाही बोललो तर बोलूनच दाखवणार आणि तिच्याकडनं पप्पी घेऊनच येणार.
हो.
नाही आलो ना या गालावर पप्पी घेऊन तर नाव बदला तुम्ही माझं. या दारूची शपथ, आज काम करणारच. बघा बोलायचंच नाही मला काय आज, कोणी थांबवायचं नाही, कोणी हा? थांबवायचं नाही. आज प्रपोज करणच येणार, प्रपोज करणारच आज.
ए सकू, मला तुला बोलायचंय.
हम्म.
तू मंदिरात जाती, मी तुझ्या मागे मंदिरात येतो.
हम्म.
हा, शेण भरती का? मी पण भरू लागतो.
बर.
तू रस्त्यानं जाती, मी तुझ्या मागे येतो. तू वळून पण बघती, पण बोलायला आल्यावर थांबतच नाही. असं का करते का? ऐक ना, मला तुला बोलायचंय. इतके दिवस झालं बोलायचं होतं, आज बोलून टाकतो. I love you.
दारू पिऊन आलायस ना? लागला ना त्यांच्या नादी? परत जर दारू पिऊन आला ना, इकडचं गाल रंगवलंय तसं तिकडचं गाल पण रंगवेल. एकाने पोट नाही भरलं का दुसरी खायची? चल निघ.
हा, नको.
मी काय म्हणतो, तुला पावता येतं का रे?
नाही ना पोहता येत मला.
या हिचं काही कामाचं नाही तू.
हा ना, पोहता शिक शिकवा मला जरा पोहायला.
हा, शिकवतो मग मी पावायला. तुला येतं ना? हा, थोडं थोडं येतं वय. अरे काय तू पण. बरं ठीक आहे, दोघांना शिकवतो बघ मी आता. आवरा, चला पटपट.
हो हो.
काय रे, दोघाला पण पोहता येत नाही, नुसत्याच बड्या बड्या बातान लुंगन खातील. आता तुमच्यापेक्षा तर मी बरा.
ठीक आहे, असं पावायचं माहिती का?
तुला कुठं काय बोललो? तू पोह, तू पोह. हे तर लय चॅप्टर आहे बाबा.
ए अरे, यो काय करतोय?
अरे आंघोळ करताना दारू उतरते ना, म्हणून दोन कट मारतोय परत.
काय?
उतरली नाही पाहिजे आपली दारू.
काय लागलंय रे गालाला?
घाल शेण लागले.
कुठे गेलता?
कुठं म्हणजे तुम्ही सगळे म्हणले नव्हते होय दारू पिऊन जा म्हणून तिथं पोरीकडे प्रपोज करायला.
कुठं? आम्ही दहा रुपये म्हणलो होतो तुला, पोरीकडे जाऊन पर्पज मार म्हणलो होतो काय?
बाबो बदलायला लागले की रे तुम्ही?
काय
आता एक तिथं बोलायचं इथं आलं एक बोलायचं आहे ना.
तिथं काय बोललो?
पिले पिल्या गेलो की मी रागा रागामध्ये गेलो, तिला प्रपोज केला, घातला शेण हात तिनं डायरेक्ट गालावर.
तुझा हात नाही, तुझा पायच काढते तिच्या बापाला कळाल्यावर.
असा रे मजा घ्या आता तुम्ही.
मजा घेत करता, पेता बसता, आता कुठं जाऊन कुठं आणि तुझ्यावर करता का?
म्हणजे माझं कुठं नाही का?
मग कसा आता बस घ्यायची असली दुसरी घे.
ए बाबा नको आता तुमची दारू मला नको नको.
चांगलं होतं एकदा.
आता ह्या गालावर पडली, पुढ्यांदा ह्या गालावर पडल.
नाही आता आता नाही, तेवढीच घ्यायची.
ए बारक्या तू तर बोलूच नको रे. हा नाही नाही नको नको. ए बाबा अरे का पे नाही काय बाबा नाही नाही पाहिजे मला, नाही प्यायची मला दारू. हा
नंतर जाऊन झोप होत, आता जे होईल ते आपण सकाळी बघू.
बर बर तुझ्या तर बोलतोय तू परत. मला नाही घ्यायची दारू, मी चाललो.
अरे ये थोडी आम्ही घेणार.
मला बोलायचं नाही कोणी. नाही घ्या, घ्या तुम्ही तुमची घ्या.
अरे देवा, एक वेळेस जेवायला नको भेटू दे, पण दररोज दारू प्यायला भेटू दे.
आईला मस्त हवा सुटली राव, गार गार एक नंबर. आईला मस्त झोप लागन राव.
ए बाड खाऊ, म्हशीला पाणी पाजणं, बसून राहतो का निसता?
आईला आताच अंग टाकलेलं राव.
अरे उठ भाड्या, पाणी पाज.
अरे काय तुझं नाही मी तर नाटकी रे. यायला ही एकदाच पाणी नाही पितेत का? हिला नुसतं पाणी पाणी करत राहत. बघतो तिच्या आईला त्याला तर ज्या आईला याच्या दोन मिनिटं झाले पडलं होतं ना रे, झोपलं होतं ना, तुला बघवत नाही का रे? सारा घाला, पाणी घाला, सगळं घाला यांना. झोपू द्या जरा सुखाने जरा आम्हाला. घ्या पाणी पी, एकदाच काय पिऊन घे, असं नको बघू. हा बघू नको, झालं का? हा ठीक आहे.
काय करतो रे?
काय नाही
इकडे ये.
बोल ना.
दारू पिलास?
नाही मी कशाला दारू पिऊ?
मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय.
माझ्याशी बोल ना.
इकडं नाही, माळ्यावर
तिकडं काय
बोलायचं, इथं नाही बोलणार.
म्हणजे तिकडं नेऊन मारायचा विचार आहे काय आज?
नाही आलास तर मारीन. चल.
बरं येतो.
अरे सांगतो सगळं तुम्हाला, पण ना गावात बिवात करू नका राव.
नाही नाही, गावात कर.
गावात सांगितलं ना, गावात सांगितलं की गावातले लोक लय ताण देतात बाबा, सगळेजण जागोजागी विचारतात, ए काय रे तुझं तिचं आहे का, काय रे तुझं तिचं आहे का.
गावात नाहीत करीत.
आता ते सगळ्यांना सांगत बसू होय मी, ते काय सगळ्यांना सांगण्यासारखी गोष्ट आहे का? आयला काय करावं काय कळना झालंय. मला वाटतंय ना जावंच लागतंय.
गावात सांगेन तुझं नाव.
मग नाही जाणार.
अरे परत मारील ती.
मग जावं लागतंय.
नाही, गावात सांगेन मी तुझं नाव सगळ्यांना.
मग नाही जाणार.
अरे परत मारील ती.
मग जावं लागतंय.
सगळ्यांना नाव सांगायच लागणार मग गावात.
मग नाही जाणार.
अरे परत मारील ती.
अरे थांबा, चायला परत मारील, गावात नाव सांगेल, एकदाच काहीतरी बोला ना, माझं कन्फ्युजन करून टाकलंय. भया तूच सांग मला काय करू.
जा बाबा, एकदा एकदाच भेटून ये तिला.
भेटू ना आता, कोणी काही बोलू दे, मी जाणार आणि तिला भेटणार.
जा. अरे गेलं की गेलं की रे हे? तुला सांग.